Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपला आजचा जरा राजकीय विषय आहे की गुजराती E V एमच्या विळख्यात महाराष्ट्राची लोकशाही अडकली आहे का? कारण नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवारांना मिळालेली मते जवळपास सारखीच कशी? एक सामान्य नागरिकाने सदरील आकडेवारी पाठवत विचारलेला हा प्रश्न नक्की विचार करायला भाग पाडेल. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेली ह्या यादीत सुहास कांदे त्यांना मतं पडलेत एक लाख अडतीस हजार अडुसष्ट, माणिकराव कोकाटे यांना एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट, नरहरी झिरवळ यांना एक लाख अडतीस हजार सहाशे बावीस, छगन भुजबळ यांना एक लाख पस्तीस हजार तेवीस मते. म्हणजे सर्व सीटांमध्ये आकडेवारी साम्य आहे. तसेच राष्ट्रवादी पवार गटाच्या हिरामन खोसकर यांना एक लाख सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर, नितीन पवार यांना एक लाख एकोणीस हजार एकशे एक्क्याण्णव, दिलीप बनकर यांना एक लाख वीस हजार दोनशे त्रेपन्न इतके मते मिळून ते विजयी झाले आहेत. तसेच भाजपाचे राहुल डिकले यांना एक लाख छप्पन हजार दोनशे सेहेचाळीस, शिंदे गटाचे दादा भुसे यांना एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी आणि भाजपच्या दिलीप बोरसे यांना एक लाख एकोणसाठ हजार सहाशे एक्का एक्क्याऐंशी, म्हणजे ह्या पण मतामध्ये साम्य आहे. तसेच भाजपाच्या देवयानी फरांदे यांना एक लाख पाच हजार सहाशे एकोणनव्वद आणि भाजपाचे डॉक्टर राहुल आहेर यांना एक लाख चार हजार आठशे सव्वीस. म्हणजे ह्या मतामध्ये तुम्ही बघू शकता का त्या त्या विभागानुसार सर्वांच्या हे मत हे जवळपास सारखंच आले. निवडणूक आयोग तर समोर येऊन काय खरं आणि काय खोटं हे सांगायला तयार नाही. आयोग नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करत आहे की लोकशाहीला उद्ध्वस्त करण्याचा विडा आयोगाने उचलला आहे, असे बरेचसे प्रश्न हे सामान्य जनतेतून विचारले जात आहेत. या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे राज्यातील सामान्य जनतेला हे हवी आहेत. तर आशा आहे आयोग जनभावना लक्षात घेऊन लवकरच स्पष्टीकरण देईल, ही सामान्य जनतेची अपेक्षा आहे. तर तुम्हाला काय वाटते की आत्ता ज्या विधान विधानसभेचे जे इलेक्शन झाले त्याचं जे रिझल्ट आले ते तुम्हाला मान्य आहेत का? गावातील लोक तर असं म्हणत आहेत की ई व्ही एम घोटाळा झाला आहे कदाचित, कारण की आमच्याच लातूर जिल्ह्याच्या अहमदपूरमध्ये तुतारी आणि शिट्टी अशा दोघांना ह्या दोघातच लढत होऊन दोघांपैकी एक उमेदवार विजयी होईल असं सर्वांना वाटलं होतं, पण तसं काय झालेलं दिसत नाही.
तर तुम्हाला काय वाटते, तुमच्या इकडं ई व्ही एम घोटाळा करूनच सगळे उमेदवार निवडून आलेत की ते खरंच निवडून आलेत का लाडक्या बहिणीचा काही परिणाम झालेला दिसतोय? हे तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कॉमेंट करून कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.